हे बघा, माझ्या या जाईच्या वेलीवर भरपूर फुलं आलेत. तर आता मी ते काढते. हे बघा, मी ती पूर्ण छाटली होती ना, म्हणूनसाठी ही पूर्ण कमानी आमची भरली नाही ना, तर बापरे फुलंच फुलं होती. पण तरीसुद्धा आहे ना, छाटल्याच्या नंतर तिला बऱ्यापैकी भर आला आहे बघा. हे बघा कसे पाडतात आहेत फुलं खाली. असं हलवलं की हे बघा, हे बघा बऱ्यापैकी सडा पडलाय खाली बघा. आणि बघा किती फुलं पडतात आहेत वरून अजून. आता ही सर्व मी गोळा करते आहे ना, भरपूर पडली बघा. सुकलेली नाही घ्यायची, आपण चांगली ताजी ताजी घ्यायची गजरा करण्यासाठी, आहे की नाही. सुंदर निसर्ग, हात पोचत नाही म्हणून हे बघा टेबल घेऊन उभे आहेत, टेबल घेऊन उभे आहेत बघा. इकडे पण आहेत बघा, या साईडला आहे बघा इथे. हां, वही फांदी ही हाताजवळची, हां हलवा ती. हे बघा, आता मी सर्व गोळा करते. जी नाही निघत आहेत ना ती हाताने काढायला सांगते मी. हे बघा, आता मी सर्व गोळा करते फुलं. खूप मजा वाटते हो फुलं गोळा करायला. आणि सुगंध काय येतोय, मस्त सुगंध आहे. हे बघा, वा काय ताजी ताजी फ्रेश फुलं माझ्या अंगणातली. आता सर्व गोळा करून दाखवते तुम्हाला मी. हे बघा, एवढी मी फुलं ही गोळा केली. आता हे गजरा बनवायसाठी मला ही फुलं एवढी बस झाली, पण गजरा आणखीन सुंदर दिसण्यासाठी मी याच्या मधी मधी लावते रंगीत आबोलीची फुलं. हे बघा, इथे माझ्या आबोलीच्या झाडावरती आबोलीची फुलं पण मस्त आलेत, आबोली रंगाची. ही सुद्धा मी थोडीशी काढते. ही बघा, हे बघा काढते. ही काय जास्त काढायची गरज नाही, थोडीशी काढते मी. हे बघा, आता ही एवढी बस झाली. आता मी बनवते याचा गजरा. हा बघा किती छान गजरा बनवला मी, सुंदर एकदम. हा बघा, आता हा मी घालणार देवाला. कसं वाटलं मित्रांनो व्हिडिओ? आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.